ज्याला घ्यायचं ते घे, मोठा होईल. तुम्हाला कोणी जबरदस्ती केली का हे धरतो आहे गळ्यात लटकायचंय म्हणून? ज्याला घ्यायचं ते घे.
मनोजजी, तुम्ही सुरुवातीपासून म्हणत आलात की मराठा समाजाच्या नेत्यांनी मराठा समाजाचं नुकसान केलं. आता तुम्ही सभागृहामध्ये जाऊन, आता रस्त्यावर तर लढाई मांडलीच, पण मनोज जरांगे हे सभागृहात, लोकसभेत, विधानसभेत जाऊन मराठा समाजाची भूमिका मांडणार आहेत.
नाही बाबा, ते आपल्याला नाही मिळत, ते लय अवघड असतं ना, ते कुठं लय त्याच्यात काय म्हणते ते आडे हसतेत म्हणते लय खाऊ घालला तर लोकांना. आपलं बरं आहे, आपलं हेच.
राज्यात मराठा आणि ओबीसी हा सगळा वाद सुरू आहे.
पण तुम्हाला या सगळ्यांमध्ये काय ऑफर आली का कुठल्या राजकीय पक्षाकडून?
हा वाद संपुष्टात आणण्यासाठी दोन नेते म्हणजे भुजबळ आणि जरांगे पाटील एकत्र कधी पाहायला भेटतील?
कशाला एकत्र येत मग ते जास्तच बिघडून खातं.
पण दोघांचा मुद्दा एकच आहे ना की आरक्षण मिळालं पाहिजे, समाजाचं कल्याण. जो तेढ निर्माण झाली आहे ती कमी करण्यासाठी दोघांनी प्रयत्न करणं आवश्यक वाटत नाही का तुम्हाला?
त्यांनीच प्रयत्न करावं, ते म्हणा द्या सगळ्या मराठ्याला ओबीसीचं आरक्षण. दुसऱ्या दिवशी सकाळी चांगला आमचा गळ्यात हात टाकून हिंडो तुम्ही त्यांच्या.
मग आता ओबीसी मध्ये आलात तुम्ही, फक्त मराठा नेता आहेत का ओबीसी नेता पण तुम्हीच आहेत आता?
आता बहुतेक लवकरच सगळे मराठा आरक्षण गेलं तेच होतं का काय नाही, दोन्ही मीच, पण नेता नाही हा सेवक दोन्हीचा.
आहे, शासन आदेश आहे, ओबीसीची टक्केवारी 19% झाली, त्याला बाळासाहेब सराटेंनी हायकोर्टामध्ये आव्हान दिलेलं आहे, याचिका दाखल आहे. त्यांचं म्हणणं आहे की 10% ते आरक्षण करा आणि दर 10 वर्षांनी त्याचं पुनर्निरीक्षण करा. एकीकडे ही मागणी मराठा समाजाने बाळासाहेब सराटेंनी हायकोर्टात केलेली आहे आणि तुम्ही दुसरीकडे त्याच 10% मराठ्यांना घातलंय. हे कॉन्ट्रडिक्टरी होणार नाही की 10% तर सगळे ओबीसी आणि त्यात आता मराठा पण येणार नाही?
नाही, त्यांनी काय याचिका दाखल केली मला पण माहीत नाही आणि न्यायालयात प्रकरण असताना त्याच्यावर बोलू बी नाही. पण हे 19% आम्ही आहे तर ती मोकळीच जागा आहे, तिथं आम्ही एकटंच बसलेले. ते एकदा म्हणलं होतं, ते म्हणे ST फुल झालेली, इथं आरक्षण मागू नका, आता STत 19च लोक आहेत, ST भरली. म्हणलं आम्हाला दार तो उघडून बघू ती ऐकत तो एकटा टांगड्याला मग भरला सगळ्या सीटावर, त्याने दार लावून घेतले, आत मोकळे आहे, सगळे मोकळे जागा आहे, काही अडचण नाही. NT VJNTचा वेगळा बांध टाकून दिलेला आहे, त्यामुळे त्याला कोणीच धक्का लावू शकत नाही. आता 19% एकटा आहे, आम्ही सरळ करतो, थोडं थांब.